नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजना 1500 नव्हे तर 3000 येणार. या लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता लवकरच मिळणार. आदिती तटकरेकडून मोठी आली अपडेट. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आदिती तटकरेकडून आलेली ही मोठी अपडेट काय आहे व 3000चा हप्ता ऑगस्टचा कधी येणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजना 1500 नव्हे 3000 येणार, लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता लवकरच मिळणार, आदिती तटकरेकडून मोठी अपडेट. बघा, लाडकी बहीण योजना अपडेट काय सांगतोय. महायुती सरकारने महाराष्ट्रातील महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. जून 2024 पासून ही योजना सुरू केली असून आतापर्यंत जुलै 2025 पर्यंतचे सर्व हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. मात्र सप्टेंबर महिना सुरू झाला असूनही ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाला नाही. यामुळे हे पैसे कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडला असताना याबाबत आदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. बघा, मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून ऑगस्ट महिन्याचा लाडकी बहिणीचा हप्ता हा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होईल अशी देखील शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र आता पहिला आठवडा उलटला तरी महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीत. त्यामुळे महिलांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे. परंतु याबाबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होईल असे देखील सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या सरकारचा लाडकी बहीण योजना ही यशस्वीरित्या सुरू ठेवण्याचा संकल्प आहे. या योजनेचा जो काही लाभ आहे तो अशाच प्रकारे सुरू राहणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावर लवकर ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये जमा होण्याची ही शक्यता आहे असे देखील आदिती तटकरे यांनी म्हटले. दरम्यानच ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता म्हणजेच 3000 रुपये एकत्र येणार का असाही प्रश्न महिलांकडून उपस्थित केला जात आहे. मात्र त्याबाबत अद्याप अधिकृत घोषणा देखील करण्यात आलेली नाही. बघा, 2100 रुपये कधी मिळणार?
2100 रुपये कधी मिळणार असा प्रश्न विचारला असता जाहीरनामा हा 5 वर्षासाठी असतो. आम्ही जाहीरनाम्यात 2100 रुपयाचं आश्वासन दिलं होतं, ते आम्ही नक्कीच पूर्ण करू. पण सध्या लाभार्थ्यांपर्यंत या योजनेचा लाभ नियमितपणे पोहोचणे याला सरकारचं प्राधान्य आहे आणि योग्य वेळी 2100 रुपयाचा लाभ लाडक्या बहिणींना पोहोचेल असे आदिती तटकरे यांनी सांगितले. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी लाडकी बहीण योजना या लाडक्या बहिणींना चक्क 1500 नव्हे तर 3000 कधी येणार आणि लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याबद्दलच आदिती तटकरेकडून आलेली मोठी अपडेट काय आहे संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.